आजच्या आधुनिक जगात आपले जीवन वेगवेगळ्या वस्तूंवर अवलंबून आहे, परंतु या वस्तू बहुतांश परदेशातून आयात केल्या जातात. त्यामुळे आजच्या काळाला स्वदेशी वस्तूची गरज आहे. स्वदेशी म्हणजे काय? तर स्वदेशी म्हणजे भारतात बनवलेल्या वस्तू. त्यामध्ये औषधे, कपडे, धान्य, खेळणी, इलेक्ट्रॉनिक्स ह्या सगळ्या वस्तूंचा समावेश होतो.
महात्मा गांधींनी स्वदेशीचा प्रसार केला. त्यांनी चरख्याद्वारे स्वदेशी वस्त्रनिर्मितीला चालना दिली. त्यांचे म्हणणे होते की स्वदेशीचा वापर केल्याने देश स्वावलंबी बनेल. आर्थिक प्रगती. स्वदेशीचा वापर केल्याने देशातील सर्व उद्योगधंदे वाढतात. शेतकरी, कामगार, कारागीर यांना रोजगार मिळतो. पैशांची गती थांबते आणि देशाची अर्थव्यवस्था मजबूत बनते.
पर्यावरणपूरक दृष्टी. स्वदेशी वस्तू प्रामुख्याने नैसर्गिक साधनसामग्रीतून तयार होतात. त्यामुळे पर्यावरणाचे संतुलन राखण्यास मदत होते. त्यातून असा निष्कर्ष निघतो की स्वदेशी वस्तूंचा वापर ही केवळ गरज नाही, तर आपले कर्तव्य आहे. आपण जितके स्वदेशीला प्रोत्साहन देऊ, तितका आपला देश स्वावलंबी व शक्तिशाली बनेल. म्हणूनच सर्व भारतीयांनी स्वदेशी वस्तूंचा वापर करावा.
दृश्य 1, शाळेचा वर्ग. मुलांनो, आज मी तुम्हाला एक महत्त्वाचा विषय सांगणार. स्वदेशी वस्तूंचा वापर वाढवा. आपल्या भारत देशाचे भविष्य आपल्या वस्तूंवर अवलंबून आहे. स्वदेशी अपनाओ.
स्वदेशी अपनाओ.
राष्ट्र को मजबूत बनाओ.
राष्ट्र को मजबूत बनाओ.
मॅडम, पण परदेशी वस्तू जास्त स्वस्त आणि टिकाऊ असतात ना? मी तर फक्त ब्रँडेड वस्तू घेतो. मोबाईल, बूट, सगळं.
दिवेश, तू घेतोस त्या वस्तूंनी आपला पैसा परदेशात जातो. जर तू आपल्याकडच्या वस्तू घेतल्यास तर आपल्या लोकांना रोजगार मिळेल, उद्योग वाढतात.
पण पूर्वा, स्वदेशी वस्तू चांगल्या असतात का?
नक्कीच. आता भारतातही चांगल्या दर्जाच्या वस्तू बनतात, जसे की टाटा, बोरोसिल, खादी कपडे, पार्ले, पतंजली अशा अनेक ब्रँड आता भारतात बनतात.
म्हणूनच स्वदेशी वस्तूचा वापर केला पाहिजे. स्वदेशी अपनाओ.
स्वदेशी अपनाओ.
भारत को आगे बढ़ाओ.
भारत को आगे बढ़ाओ.
दृश्य दुसरा, बाजार.
भाऊ, मला एक चांगलेसे घड्याळ दाखवा ना.
हे परदेशी 2000 आणि हे भारतात बनलेले 1200. स्वस्त आणि टिकाऊ.
मी स्वदेशीच वस्तू वापरेन, कारण आता मला समजले की स्वदेशी वस्तू वापरणे म्हणजे भारताची खरी ओळख.
दृश्य तिसरा, वर्गाचा प्रसंग.
मॅडम, आता मी ठरवलंय, शक्य तितक्या स्वदेशीच वस्तू वापरणार.
वा, हेच खरे देशप्रेम आहे.
पण पूर्वा, आपण आज आतापासून काम करूया. आता दिवाळीची आपल्याला सुट्टी मिळेल, त्यामुळे आपण दिवाळीच्या वस्तू मॉलमधून न घेता रस्त्यावर जे माणसे बसतात पणत्या विकायला, त्यांच्याकडून पणत्या घेऊन किंवा बचत गटाच्या महिला उटणे किंवा आकाशकंदील बनवतात, ते आपण विकत घेऊया. म्हणजे त्यांनासुद्धा रोजगार मिळेल व आपण सुद्धा स्वदेशी वस्तू वापरू.
स्वदेशी अपनाओ, भारत को आगे बढ़ाओ,
स्वदेशी अपनाओ,
भारत को आगे बढ़ाओ.
स्वदेशी को करे बहिष्कार,
स्वदेशी को करे बहिष्कार,
विदेशी को करे बहिष्कार,
विदेशी को करे बहिष्कार, स्वदेशी को करे स्वीकार.
स्वदेशी को करे स्वीकार,
आओ मिलकर कसम खाए,
आओ मिलकर कसम खाए,
स्वदेशी वस्तु यही अपनाए,
स्वदेशी वस्तु यही अपनाए.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.